विश्ववंदनीय विश्व मार्गदर्शक महाकारुणिक तथागत Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार तथा Buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून, सर्व महामानव सर्व महामाता यांच्या कार्यांना अभिवादन करून आपण आज आजच्या ग्रंथाला सुरुवात करीत आहोत. आजच्या ग्रंथाला सुरुवात करण्याच्या अगोदर मागच्या भागामध्ये काश्यप बंधूची धम्मदीक्षा, यशची धम्मदीक्षा आपण बघितलेली आहे. त्यांचं निराकरण कसं केलेलं आहे याविषयीची आपण मागच्या भागामध्ये जाणून घेतलेलं आहे. आणि आज आपल्याला सारीपुत आणि मोगलायन यांची धम्मदीक्षा कशी झाली याचा अभ्यास करायचा आहे. तथागत राजगृहात राहत असताना तिथे संजय नावाचा एक प्रसिद्ध परिवार्जक राहत होता. सुमारे अडीचशे परिवार्जक त्याचे शिष्य म्हणून त्याच्याबरोबर राहत होते. त्याच्या या शिष्यवर्गात सारीपुत आणि मोगलायन या नावाचे दोन तरुण ब्राह्मण होते. संजयच्या उपदेशाने सारीपुत आणि मोगलायन यांचे समाधान झाले नव्हते आणि ते यापेक्षा चांगल्या तत्त्वज्ञानाच्या शोधात होते. एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिकूपैकी स्थवीर अश्वजित आपले एक चिवर परिधान करून भिक्षापात्र व दुसरे चिवर हाती घेऊन राजगृह नगरात भिक्षेसाठी आले. अश्वजिताची धीर गंभीर मुद्रा पाहून सारीपुत चकित झाला. वंदनीय अश्वजितास पाहिल्यावर सारीपुत स्वतःशीच विचार करू लागला, खरोखर हा पुरुष एक महान योग्यतेचा भिक्खू असावा. जर मी या भिक्खूकडे गेलो आणि मित्रा, तू कोणामुळे हे वैराग्य प्राप्त करून घेतलेस, तुझा गुरु कोण, तू कोणता धम्म मानतोस, असे मी जर त्याला विचारले तर काय हरकत आहे. परंतु मग सारीपुत मनाशी म्हणाला, या भिक्खूला हे विचारण्याची ही योग्य वेळ नाही. ते भिक्षेसाठी एका घरच्या आतल्या आवारात शिरले आहे. याचकांना उचित अशा पद्धतीने मी जर त्यांच्या मागोमाग गेलो तर काय हरकत आहे. तथागत राजगृह या नगरीमध्ये राहत असताना तिथे एक संजय नावाचा एक पारिवर्जक राहत होता. त्याच्याकडे जवळजवळ अडीचशे पारिवर्जक आणि त्याचे शिष्य त्याच्याबरोबर राहत होते. या शिष्यवर्गामध्ये सारीपुत आणि मो मोगलायन हे तरुण शिष्य ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होते. परंतु जे संजयचा जो उपदेश होता, जे तत्वज्ञान होतं, जे सांगण्याची कला होती, याच्यामध्ये त्या सारीपुत्ताचं आणि मोगलांचं समाधान झालेलं नाही आणि दुसरा कोणी चांगला तत्वज्ञानी आहे का याच्या शोधामध्ये होते. एके दिवशी मग सकाळी त्या बुद्धाचे जे पंचवर्गीय भिक्खू होते त्याच्यापैकी अश्वजित नावाचा एक चिवर परिधान करून हातामध्ये भिक्षापात्र आणि दुसरे चिवर हातात घेऊन तो त्या नगरीत भिक्षा मागत होता. त्याची ती धीर गंभीर मुद्रा बघून त्या सारीपुताला सारीपुत अतिशय चकित झाला आणि विचार करू लागला की हा खरा अर्थाने महान योग्यतेचा भिक्खू आहे आणि याच्याकडे एवढा तेजस्वीपणा कसा आलेला आहे, तो एवढा धीर गंभीर कसा आहे, याचा गुरु कोण आहे, याचं एवढं वैराग्य तू कोणामुळे घेतलेलं आहेस आणि तू कोणता धम्म मानतोस, हे सर्व प्रश्न त्यांच्याकडे जाऊन विचारावं असं त्या सारीपुतला वाटलं. परंतु नंतर मनामध्ये आलं की नाही, ही योग्य वेळ नाही आहे, कारण अश्वजित आता एका भिक्षा मागण्यासाठी एका ठिकाणी गेलेला आहे आणि तिथे त्या ठिकाणी जाऊन असं बोलणं म्हणणं नाही, बरोबर नाही, म्हणून तो थांबला आणि त्याच्या पाठीमा पाठीमागो मागोमाग जायचं असं सारीपुत्तांनी ठरवलं. राजगृहातील आपली भिक्षायात्रा संपल्यावर वंदनीय अश्वजित मिळालेले अन्न घेऊन परत फिरले. नंतर ज्या ठिकाणी ते होते त्या ठिकाणी सारीपुत गेला. त्यांच्यासमोर जाऊन त्याने त्यांना अभिवादन केले आणि आदबीने त्यांच्याशी बोलून तो त्यांच्याजवळ उभा राहिला. अश्वजिताच्या जवळ उभा राहून पारिवर्जक सारीपुतांनी त्याला विचारले, मित्रा, आपली मुद्रा शांत आहे, आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे, आपण कोणामुळे हे वैराग्य धारण केले आहे? आपला गुरु कोण? आपण कोणता धर्म मानता? अश्वजित म्हणाले, मित्रा, शाक्य कुळात जन्मलेले एक महान श्रमण आहेत, त्यांच्या नावाने मी ही परिवर्जा धारण केली आहे. तेच माझे गुरु आहेत आणि त्यांच्याच धम्माला मी अनुसरले आहे. हे पूज्यवर, आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपणाला कोणता उपदेश केला आहे? मग भोजन म्हणजे भिक्षा घेऊन अश्वजित एका ठिकाणी आले, त्याच्या मागोमाग हा सारीपुत त्या ठिकाणी गेला, त्यांना अभिवादन केलं आणि त्यांना म्हणाला की तुम्ही एवढे गंभीर तेजस्वी आहात, आपण कोणाकडून हे दीक्षा घेतलेली आहे, त्या गुरुचं नाव मला सांगा आणि आपण कोणता धर्म मानता ते सांगा. त्यावेळेस सांगितलं की बाबा मी शाक्य कुलातला एक महान श्रमण आहे, त्याच्याकडून मी दीक्षा घेतलेली आहे, तेच तेच माझे गुरु आहेत आणि त्यांच्याच धर्माला मी अनुसरण करत आहे.
तेव्हा अश्वजित म्हणतो, हे पूज्यवर, आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपणाला कोणता उपदेश केला आहे? मित्रा, मी केवळ एक तरुण शिष्य आहे. मी नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्यांचा धम्म आणि त्यांचे शिष्यत्व मी नव्यानेच पत्करले आहे. मी तुला धम्माची तपशीलवार माहिती देऊ शकणार नाही, पण त्याचा अर्थ काय आहे हे मी तुला थोडक्यात सांगेन. नंतर परिव्राजक सारीपुत स्थवीर अश्वजितास म्हणाला, मित्रा, ठीक आहे, आपणाला योग्य वाटेल त्याप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा, परंतु मला त्यांचा सारांश सांगा. फक्त मला फक्त त्यांचा सारांश हवा आहे, शब्दाचे अवडंबर कशाला? त्यावेळेस मग सारीपुत म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जसं सांगायचं तसं सांगा, काही हरकत नाही, मला त्या शब्दाचा अवडंबरची काही गरज नाही. मेन किंवा महत्त्वाचा जो सिद्धांत आहे ते मला कळालं तर अधिक बरं होईल, असं तो त्यांना म्हणतो. नंतर अश्वजिताने सारीपुताला भगवान Buddha च्या उपदेशाचा सारांश समजावून सांगितला. त्यांनी सारीपुताचे संपूर्ण समाधान झाले. सारीपुत आणि मोगलायन हे सख्खे भाऊ नव्हते, तरी ते सख्ख्या भावाप्रमाणे राहत असत. त्यांनी एकमेकांना तसे वचन दिले होते, ज्याला सत्य प्रथम सापडेल त्यांनी ते दुसऱ्याला सांगावे, असे त्यांचे परस्परात ठरले होते. ठरल्याप्रमाणे मोगलायन जिथे होता तिथे सारीपुत गेला. सारीपुताला पाहून मोगलायन म्हणाला, मित्रा, तुझी मुद्रा शांत आहे, तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. सत्य तुला खरोखरच गवसले आहे का? होय मित्रा, मला सत्याचे ज्ञान झाले आहे. मित्रा, ते ज्ञान तुला कसे झाले? नंतर सारीपुताने त्याला अश्वजिताबरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगितला. नंतर मोगलायन सारीपुताला म्हणाला, मित्रा, चल आपण जाऊ आणि तथागतांना भेटू. भगवान तथागताचे भगवान तथागतच आपले गुरु होतील. सारीपुत म्हणाला, मित्रा, हे अडीचशे परिव्राजक आपल्यामुळेच इथे राहत आहेत आणि ते आपणालाच मानतात. त्यांचा निरोप घेण्यापूर्वी आपण हे त्यांना सांगू, मग त्यांना योग्य वाटतील ते करतील. तर अशा रीतीने हे सारीपुत आणि मोगलायन हे दोघं सख्खे भाऊ नव्हते, परंतु त्यांचं वागणं असं होतं की सख्खे भाऊ जसे वागणार नाहीत तसे ते दोघं एकत्र वागत होते. आणि त्या दोघांनी एक ठरवलं होतं की ज्याला कोणाला पहिले सत्य सापडन त्यांनी ते दुसऱ्याला येऊन सांगायचं. त्याप्रमाणे सारीपुत मोगलायन जिथे होता तिथे गेला. सारीपुत्ताची ती शांत तेजस्वी मुद्रा पाहून मोगलायन त्याला म्हणतो, मित्रा, आज तुझी मुद्रा खूप शांत आहे, तेजस्वी आहे, तुला सत्य सापडलं आहे का? होय मित्रा, आज मला सत्य सापडलं आहे, खरं ज्ञान भेटलेलं आहे. मग हे ज्ञान कुठे आहे, कोणापासून भेटलेलं आहे? मग तो सगळा वृत्तांत त्या अश्वजिताचा सांगतो आणि असंही म्हणतो की त्यांचे गुरु हे तथागत आहेत. मग तेव्हा मोगलायन म्हणतो की चल आपण त्या तथागताकडे जाऊ, त्यांनाच आपला गुरु मानू आणि त्यांच्याकडून आपण ज्ञान घेऊ. पण जाताना असं म्हणतात की हे इथं संजयच्या आश्रमामध्ये जे अडीचशे परिवारजक आहेत ते आपल्यामुळेच आहेत. जाताना आपण त्यांचा निरोप घेऊ, त्यांना सगळं सांगू, त्यांना त्यांच्या मना असं वाटेल की आपल्याबरोबर यायचं तर ते येतील, नाहीतर नाही येतील. नंतर सारीपुत आणि मोगलायन हे ते पारिवर्जक जिथे होते त्या ठिकाणी गेले. त्यांच्याजवळ जाऊन त्यांना म्हणाले, मित्र हो, आम्ही तथागत भगवान बुद्धांना शरण जाणार आहोत, तेच आमचे गुरु आहेत. ते उत्तरले, महाराज, आम्ही आपल्यामुळेच इथे राहतो आणि आम्ही आपणालाच मानतो. महाराज, जर आपण त्या थोर महाश्रमणाच्या मार्गदर्शनायुक्त पवित्र जीवन जगणार असाल तर आम्ही सुद्धा तोच मार्ग पत्करू. नंतर सारीपुत्त आणि मोगलायन जिथे संजय होता तिथे गेला. त्यांच्याकडे जाऊन ते म्हणाले, मित्रा, आम्ही भगवान बुद्धाला जाऊन मिळणार आहोत, तेच आमचे गुरु होणार आहेत. संजय उतरला, छे छे मित्रांनो, जाऊ नका, आपण तिघेही या सर्वांची काळजी घेऊ. सारीपुत आणि मोगलायन यांनी दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा हेच सांगितले आणि संजयने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले. नंतर अडीचशे परिवर्जकांना बरोबर घेऊन सारीपुत आणि मोगलायन भगवान Buddha जिथे राहत होते त्या राजगृहातील वेळुवनात गेले. तर अशा तऱ्हेनं ते सारीपुत आणि मोगलायन हे सर्व त्या अडीचशे परिवर्जाकडे गेले. त्यांना समजावून सांगितलं, आम्हाला जो महान गुरु आहेत त्याची माहिती मिळालेली आहे. तेव्हा ते अडीचशे परिवर्जक म्हणतात, आम्ही इथं ज्या ठिकाणी राहत आहोत ते फक्त आपल्यामुळे राहत आहोत, जर तुम्हीच नसेल तर आमचा राहण्यात काय फायदा आहे. आपण सर्व मिळून त्या तथागतांना गुरु मानून आम्ही तुमच्या बरोबरच येणार आहोत असं सांगितलं. मग ते अडीचशे हे दोघं असे मिळून त्या संजयकडे जातात. त्या संजयला असं म्हणतात की अशी अशी परिस्थिती आहे आणि आम्ही तथागताकडे चाललेलो आहोत. तेव्हा संजय म्हणतो, नाही, तुम्ही जाऊ नका, आपण तिघे मिळून या अडीचशेंची चांगली काळजी घेऊ, चांगलं नवीन धर्म शोधण्याचा प्रयत्न करू. तरी सारीपूत आणि मोगलायन दुसऱ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस पुन्हा तेच म्हणतात. संजय पुन्हा तोच तोच म्हणतो. शेवटी सारीपूत, मोगलायन आणि त्यांचे जे पारिवर्जक आहेत असे सर्व मिळून तथागताकडे येतात. नंतर अडीचशे परिवर्जकांना बरोबर घेऊन सारीपूत आणि मोगलायन भगवान Buddha जिथे राहत होते त्या राजगृहातील वेळुवनामध्ये ते गेलेले आहे. सारीपूत आणि मोगलायन दुरूनच येत असताना तथागतांनी पाहिला. त्यांना पाहून ते भिकूला म्हणाले, ते पहा भिकू, दोन सोबती येत आहेत. सारीपूत आणि मोगलायन यांच्याकडे बोट दाखवून ते म्हणाले, हे माझ्या श्रावकापैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्यत्व होतील. वेळुवनात पोहोचल्याबरोबर जिथे भगवान Buddha होते तिथे गेले. त्यांच्यासमोर जाऊन त्यांनी त्यांना साष्टांग प्रणिपात केला आणि आपले मस्तक भगवंतांच्या चरणावर ठेवून ते भगवंतास म्हणाले, भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी. नंतर येही भिकव भिकुनो या हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारीपूत आणि मोगलायन आणि अडीचशे जटिल भगवान बुद्धाचे शिष्य झाले. अशा रीतीनं ते अडीचशे परिवर्जकाला घेऊन त्या वेळुवनामध्ये गेलेल्या Buddha दुरूनच बघतात, हे तेजस्वी दोन तरुण येत आहेत. या चेहऱ्यावरचं त्यांचं तेज बघून हे नक्कीच माझं चांगले शिष्य होतील असं त्यांना वाटलं आणि आपल्या शिष्याला म्हणाले, ते बघा दोन तेजस्वी युवक येत आहेत, ते तेजस्वी श्रमण येत आहेत आणि ते निश्चितच चांगले शिष्य होतील किंवा माझ्या या धम्माचे प्रमुख सेनापती होतील असं ते आपल्या शिष्याला म्हणतात. मग ते दोघं तिथे येतात, तथागतांच्या पाया चरणाच्या पाया पडतात आणि विनंती करतात की हे भगवन, आम्हाला दीक्षा द्यावी. तेव्हा तथागत म्हणतात, येही भिकवे, म्हणजे या भिकू, फक्त एवढंच होतं त्यावेळेस दीक्षा द्यायची, आजच्यासारखं नव्हतं. तर अशा तऱ्हेनं हे अडीचशे आणि हे दोन असे दोनशे बावन्न जणांनी त्या ठिकाणी बुद्धाची दीक्षा घेतलेली आहे. तर असे ते काश्यपचे हजार, पहिले पाच आणि दुसरे पाच दहा आणि हे दोनशे बावन्न, अशा रीतीनं त्यांचा शिष्यगण वाढत आहे. बौद्ध धम्माचा हा विस्तार वाढत वाढत आहे. तर या ठिकाणी त्या वेळुवनाचा उल्लेख आलेला आहे. आणि हे वेळुवन बिंबिसाराने बुद्धांना दान दिलेलं आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आलेलेच आहात. तर वे आपल्या राजनगरीपासून जास्ती दूरही नाही आणि जास्ती जवळही नाही असा निसर्गरम्य परिसर त्या वेळुवन या बिंबिसारांनी तथागतांना दान दिलेला आहे. आता याच्यानंतर राजा बिंबिसारांची धम्मदीक्षा. आता प्रत्यक्ष राजा ज्याने हे वन दिलेलं आहे तो राजाच आता धम्मदीक्षा घेत आहे. राजगृह ही मगधराज श्रेणीय बिंबिसारांची राजधानी होती. एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येक जण भगवान बुद्धाविषयी चर्चा करू लागला. अशा प्रकारे राजा बिंबिसाराला भगवान बुद्ध शहरात आल्याचे कळले. राजा बिंबिसाराने मनात विचार केला, अत्यंत सनातनी आणि दुराग्रही अशा जटिलांना दीक्षांतर करावयास लावणे ही साधी गोष्ट नव्हे. निश्चित ते अहर्त आणि सम्यक सबुद्धच असले पाहिजे. ते विद्वान, सद्वर्तनीय, जगाचे संपूर्ण ज्ञान झालेले, माणसाचे मार्गदर्शन करणारे सर्वश्रेष्ठ पुरुष आणि देव व मानव यांचे गुरु असले पाहिजे. जे सत्य त्यांना स्वतःला समजले अशा सत्याचा उपदेश ते करत असले पाहिजे. ज्यांचा आदी, मध्य आणि अंत कल्याणकारक आहे, ज्याचा आशय आणि शब्द हे दोन्ही अत्यंत सुंदर आहेत, असाच धम्म ते शिकवीत असले पाहिजे. संपूर्ण निर्दोष, शुद्ध आणि पवित्र जीवनाचे ते प्रसार करीत असले पाहिजे. त्यांच्यासारख्या माणसाचे दर्शन घेणे अतिशय योग्य होय. मग त्या वेळुवनामध्ये जे जटिल जटिल जे श्रमण होते ते दीक्षांतर, आणि ते थोडे थोडके नव्हते. काश्यपचे हजार, हे अडीचशे. जटिल लोक म्हणजे काय, केस वाढवणारे, कडक तपश्चर्या करणारे असे श्रमण, ते कोणाचे ऐकत नाही. अत्यंत स्वभाव स्वभाव त्यांचा सनातनी, हट्टी, दुराग्रही. पण असे लोक सुद्धा या माणसाचं म्हणजे बुद्धाचं शिष्यत्व पत्करत आहे. याचाच अर्थ तो निश्चित ते अहर्त झालेले आहेत, सम्यक सबुद्ध झालेले आहेत, ते अत्यंत विद्वान असतील, जगाचं संपूर्ण ज्ञान त्यांना प्राप्त झालेलं आहे. एवढंच नाही तर माणसाचे आणि देवांचे सर्वांचे ते गुरु असले पाहिजेत. त्यांचा उपदेश सर्वांच्या कल्याणाचा असेल आणि अशा ज्यांचा जो उपदेश आहे ते सुरुवातीला श्रेष्ठ आहे, मध्यंतरी श्रेष्ठ आहे आणि शेवटी सुद्धा श्रेष्ठ आहे, कल्याणकारक आहे. त्यांच्या प्रत्येक शब्द हा आशयपूर्ण आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ सुंदर आहे. असाच ते धम्म शिकवत असला पाहिजे. ते संपूर्ण निर्दोष असले पाहिजे, ते संपूर्णपणे शुद्ध आणि पवित्र असले पाहिजे आणि अशा धम्माचं ते मार्गदर्शन करत असले पाहिजे. आणि अशा पवित्र शुद्ध माणसाचं दर्शन घेणं हे अतिशय योग्य आहे असं त्या बिंबिसारांना वाटलेलं आहे. म्हणून राजा बिंबिसार मगधातील द्वादश दशसहस्त्र, दशसहस्त्र, सहस्त्र म्हणजे हजार, दशसहस्त्र आणि द्वादश दशसहस्त्र म्हणजे जवळजवळ बारा लाख लोक, बारा लाख ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यासह तो राजा भगवान Buddha जिथं राहत होते म्हणजे त्या वेळुवनात तिथे गेले. भगवंताच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन केले. अभिवादन करून त्यांच्याजवळ बसले. मगधमधले ते बारा लाख ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यापैकी देखील काहींनी तथागतास आदराने वंदन केले, त्यांच्याजवळ बसले. काहींनी तथागतांना कुशलक्षेम विचारून त्यांच्याजवळ जाऊन विनम्रपणे बसले. काही जण हात जोडून तथागतापुढे बसले. काहींनी तथागतांना आपले नाव आणि गोत्र सांगून त्यांच्याजवळ बसले. काही जण काही न बोलता जवळ बसले. मग हे बारा लाख जे ब्राह्मण गेले, प्रत्येकाच्या मनामध्ये ते काही जणांचे आदर होता, काही नसत, त्या त्याप्रमाणे कोणी आदर केला, कोणी आपले आपलं वर्णन गोत्र दाखवलेलं आहे. सगळ्यांनी जाऊन त्या ठिकाणी बसले, कोणी जवळ बसले, कोणी समोर बसले. अशा रीतीनं त्या ठिकाणी ते गेलेले आहेत. मगधातील त्या बारा लाख ब्राह्मणांनी आणि गृहस्थांनी भगवान Buddha च्या बरोबर आलेल्या भिक्खूमध्ये उरुवेल काश्यपला पाहिले. त्यांच्या मनात विचार आला, हे कसे काय, हा थोर श्रमण उरुवेल काश्यपचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे की उरुवेल काश्यप या थोर श्रमणाचे अनुत्व पत्करून पवित्र जीवन जगत आहे. हे बारा लाख लोकांनी त्या काश्यपला बघितलं आणि त्याला नवल वाटलं की हा काश्यप इथं कसं काय आहे. मग हा महान पुरुष त्याचा शिष्य झालेला आहे का काश्यप यांचा शिष्य झालेला आहे हे त्यांना कळणासे झालेलं आहे. या सर्वांची या सर्वांच्या मनात जो प्रश्न निर्माण झाला होता हे ओळखून तथागत उरुवेल काश्यपला म्हणाले, हे उरुवेलवासी, तुम्हाला लोक महापुरुष म्हणतात, तुम्हाला कसे काय आढळले की ज्यामुळे तुम्ही अग्निपूजा सोडून दिली, अग्निपूजेचा त्याग केला, हे असे काय घडले? ह्या लोकांच्या मनामध्ये हा जो संभ्रम निर्माण झाला होता की हे काश्यप इथं कसे काय आले, लोकांच्या मनामधला हा संभ्रम, लोकांच्या मनामधला हा गोंधळ दूर करण्यासाठी तथागतच उरुवेल काश्यपला म्हणतात की हे काश्यप, तुम्हाला हे लोक महापुरुष म्हणतात, परंतु मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो की तुम्ही जी अग्निपूजा करत होती, जे अग्निहोत्र करत होते, ते तुम्ही त्याचा का त्याग केला? असं काय घडलं की तुम्ही अग्निपूजा सोडून दिली? मग काश्यपने उत्तर दिले, रूप, शब्द आणि रस याने युक्त असे पदार्थ आणि वासनाधीन स्त्रिया या वस्तूचीच माध्यमातून माध्य वस्तूचीच यज्ञत्यागापासून प्राप्ती होऊ शकते. या वस्तू अशुद्ध आहेत हे मला समजल्यामुळे मला यज्ञ याग आणि आहुती यात गोडी वाटली नाही. पण तुमची हरकत नसेल तर हा विचार तुमच्या मनामध्ये कशामुळं आला ते सांगा. मग काश्यपनं उत्तर दिलेलं आहे की रूप आसन, शब्द आसन, रस आसन, हे शब्द आणि वासनाधीन स्त्रिया हे कशामुळं प्राप्त होतात? या यज्ञत्यागापासून प्राप्त होतात. परंतु या वस्तू अशुद्ध आहेत, कधी ना कधी ते नष्ट होणार आहेत, हे अनित्य आहेत, हे आम्हाला समजल्यामुळे आम्ही यज्ञयाग आणि आहुती याची गोडी वाटली नाही आणि म्हणून आम्ही ते सोडून दिलं. परंतु आम्हाला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा की हा प्रश्न तुम्हाला का विचारावासा वाटला, हा प्रश्न तुमच्या मनात का निर्माण झाला ते आम्हाला सांगा. नंतर उरुवेल काश्यप आपल्या आसनावरून उठले, आपले उत्तरीय वस्त्र त्यांनी एका खांद्यावर नीट ठेवले. भगवंतांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांनी साष्टांग प्राणिपात केला आणि भगवंताला ते म्हणाले, तथागत माझे गुरु आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. तेव्हा मगधातील त्या ब्राह्मणाला आणि त्या ग्रस्तांना समजले की उरुवेल काश्यप या महाश्रमणाचे अनुयत्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे. नंतर त्या बारा लाख ब्राह्मणाला आणि गृहस्थांच्या मनात उद्भवलेला प्रश्न ओळखून भगवान बुद्धांनी त्याला त्यांना आपल्या धम्माचा उपदेश केला. एकही काळा डाग न पडलेल्या स्वच्छ वस्त्राला ज्याप्रमाणे रंग उत्तम चढतो त्याप्रमाणे बिंबिसार ज्याचा अधिपती आहे अशा मगधवासीय हजारो ब्राह्मण आणि गृहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कलंक धम्माचा अशा त्या मगधवासीय हजारो ब्राह्मण आणि गृहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कलंक धम्माचा रंग धारण केला. एक हजार लोकांनी तर आपण बुद्धाचे उपासक झाल्याची घोषणा केली. मग नंतर त्या उरुवेल काश्यप तथागताजवळ जातो, त्यांचे चरण पत्करतो आणि सांगतो, नंतर सांगतो की हे माझे गुरु आहेत. तेव्हा लोकांना आश्चर्य वाटते. मग त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्या बारा लाख ग्रस्त आणि ब्राह्मणांना तथागत आपल्या धम्म समजावून सांगतात, आपल्या वाणीनं धम्म समजावून सांगतात. ते म्हणतात की ज्यांच्या वस्त्रावर कोणताही डाग नाही आहे, कोणताही अशा वस्त्रावर रंग चांगल्या रीतीनं तयार करता येते, त्याचप्रमाणे ज्या नगरीचा बिंबिसार राजा अधिपती आहे, राजा आहे, अशा या नगरीमध्ये आपण जे आलेले आहात त्यांना तो धम्म समजावून सांगतो. समजावून सांगितल्यानंतर ते मगधवासियाचे हजारो नागरिक ब्राह्मण, त्याच्यामधले तर हजार एक हजार नागरिकांनी तिथल्या तिथं धम्म स्वीकारलेला आहे. एवढी बुद्धाची वाणी गोड आहे, समजावून सांगण्याची पद्धत ही अतिशय वेगळी आहे. आपण प्रत्येक ठिकाणी बघत आहोत, Buddha शांत, संयमी, धीर, गंभीर आवाजामध्ये आपलं धम्मदेशना देत आहेत. धम्मदेशना देत असताना ते कोणावर रागवत नाही आहे. समोरच्याच माणसाला ते प्रश्न विचारतात आणि समोरच्याच माणसाकडून ते उत्तरं विचारून घेतात. अशी ही Buddha शैली त्या काळी सर्वावर, त्या काळीच नाही आजही बुद्धांचे विचार सर्वावर भारूड आहे, सर्वावर आपले हे विचार ते व्यक्त करतात. त्याच्यामुळे या Buddha विचाराकडे लोक आकर्षित होतात. ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर व त्याचे आकलन झाल्यावर, संदेह नष्ट झाल्यावर, सर्व शंकाचे निरसन झाल्यावर आणि पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार भगवंताला म्हणाला, भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या पाच इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत. मग लगेच तो अधिपती म्हणतो, तुम्ही जेव्हा राजपुत्र होता त्या राजपुत्र असताना मी तुम्हाला हे अर्ध राज्य द्यायचं ठरवलं होतं, माझ्या पाच इच्छा मी तुम्हाला सांगितल्या होत्या, पण तुमच्या या ज्ञानानं माझ्या त्या इच्छा सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या मनात विचार आला, मला राज्याभिषेक झाला तर काय बहार होईल. भगवान, ती माझी पहिली इच्छा होती, ती पूर्ण झाली. नंतर एखादा अहर्त सम्यक संबुद्ध माझ्या राज्यात आला तर किती चांगली गोष्ट होईल, ही दुसरी इच्छा होती. हे भगवान, तीही पूर्ण झाली. त्या भगवंताची सेवा करणे मला शक्य झाले तर किती पूर्ण बरे होईल, ही तिसरी इच्छा पूर्ण झाली. आणि हे भगवान, आणि त्या भगवंताने मला आपला धर्म शिकवावा ही इच्छा होती, तीही पूर्ण झाली. भगवंताचा धम्म मला कळावा ही इच्छा होती. या सर्व पाची इच्छा मला पूर्ण झालेल्या आहेत असं बिंबिसार म्हणतो. आश्चर्य, हे भगवान आश्चर्य, जे विस्कळीत झाले आहे त्याची घडी नीट बसावी किंवा जे गुप्त होते जे प्रगट व्हावे किंवा वाट चुकलेल्याचा मार्ग दाखवावा किंवा ज्यांना डोळे आहे त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात दिवा यावा, त्याप्रमाणे भगवंतांना अनेक मार्गांनी धम्माची शिकवण दिली. हे केवढे आश्चर्य. भगवान भगवान बुद्धाला, या धम्माला आणि त्यांच्या भिक्खू संघाला मी शरण येत आहे. भगवंतांनी आजपासून मला आपला आजन्म शरणागत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा. आणि अशा रीतीनं बिंबिसार राजा हा उपासक झालेला आहे, परिव्राजक झालेला नाही आहे. आजन्म उपासक या ठिकाणी बिंबिसार राजा या तथागतांचा झालेला आहे. त्यांच्या पाची इच्छा पूर्ण झालेल्या आहे. तर बुद्धाचं ज्ञान ऐकून सर्व लोक मोहित होतात. ही शिकवणूक या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. आज बिंबिसारांचं बघितलं, सारीपुत मोगलांचं आपण बघितलेलं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. आपला एक उपासक जरा वेगळं ज्ञान ग्रहण करायचा विचार करत आहोत.